काहीतरी वेगळं भलतं करत बसेल, समाज बिघडून टाकेल. आजूबाजूला बघाल तर आपल्याकडे काही शिल्लक नसेल, जमीनच नाही राहिली, आजूबाजूचेच राहिले नाही, तर काय उपयोग आहे आपल्या जीवनाचा? अहो छत्रपती शिवाजी महाराज त्या काळात गप्प बसले असते ना, आपली आडनाव पण राहिली नसती आज. विचार करा, ते कशासाठी मावले मावळे आपले ते सगळे, त्यांनी आपला जीव गमावला. कशासाठी शिवाजी महाराज लढले, कशासाठी संभाजी महाराज लढले? आपण सगळ्यांनी जर एका हॉलमध्ये फक्त हे बसून चर्चा करत बसली तर त्याच्याने उपाय निघणार नाही. मी नाही सांगत आहे तलवार काढा, पण जिथे जिथे गुरांची गाय जिथे जिथे पकडली जाईल ना, ती गाडी जाळून टाका. नको आपल्याला, बाकी मी बघून घेईन. आरोपी नंबर एक मला करा, काही हरकत नाही. पण हे कधीतरी कुठेतरी थांबलं पाहिजे, कधीतरी आपल्याला कळलं पाहिजे की ह्याचं महत्व काय आहे, हिंदू धर्माचं महत्व काय आहे. अहो हिंदू हिंदू राहिला ना तरच देश टिकणार. बघा जिथे जिथे मुसलमान देश होते ना, जिथे जिथे राजे मुसलमान होते, भिकेला लागले ते देश. फक्त आपला हिंदू इकडच्या ह्या देश म्हणून राहिला. संवेदनशील वगैरे वगैरे आपल्याला जे काय सांगतात ना, म्हणून राहिला. मध्ये नितीन गडकरी साहेब बोलले नाही का, जिथे मुसलमान एकावन्न टक्के झाला तो देश राहिला नाही. आज पण आपण हिंदू सत्तर टक्के साठ पासष्ट टक्केच्या आसपास आहोत. गाफील राहू नका. एका बाजूने संख्या वाढत चाललेली आहे, दुसऱ्या बाजूने आपण फक्त कधी थिएटरमध्ये, कधी कशामध्ये, कधी आपल्या मनोरंजनामध्ये. एवढं सोपं समजू नका, हे सगळं चारी बाजूने घेरलं जाणार आहे. त्यांच्याकडे अमाप पैसा आहे तिकडे, दुसऱ्याकडे परदेशामध्ये वगैरे सगळीकडे. परदेशामधला पैसा इकडे वापरला जातोय, अहो चिपळूणमध्ये वापरला जातोय, तर तुम्हाला काय वाटतं मुंबई ठाण्यामध्ये वापरला जात नसेल? चिपळूणचे रस्ते बनवत आहेत, तुम्हाला काय वाटतं मुंबई आणि बाकीच्या शेअर मार्केटमध्ये वगैरे यांचे पैसे नसतील? ते काय दाऊद आणि छोटा शकील वगैरे तिकडे काय फक्त झोपा काढतायत काय? शेअर मार्केटमध्ये घुसवतायत, डुप्लिकेट नोटमध्ये देशाची वाट लावतायत, डुप्लिकेट करन्सी बनवतायत, चारी बाजूनी देशाला घेरतायत. ड्रग्जमध्ये लोकांना, व्यापारामध्ये मुलांना बर्बाद केली हो पिढी. त्या गोव्यामध्ये बघा, आमच्या सिंधुदुर्गामध्ये आता लांजापर्यंत प्रकरण आलं, दोनशे दोनशे किलोचे ड्रग्ज सापडले जात आहेत. कोण आणतंय, कुठून आणतंय? हिंदू आणताय वाटतं तुम्हाला? मग कोण आणतंय? आपल्याला सगळ्यांना माहिती. चारी बाजूने आपल्याला घेरलं जातंय, पण आपण गपचूप राहिलो तर हे नाही होणार. आज आपली गर्जना सभा झाली, त्याच्यामध्ये जसं नातू साहेब बोलले, ही सुरुवात आहे. इथून पुढे जे काय आपल्याला करायचं ते आपण शंभर टक्के करायचं. ही पहिली सभा, इकडची इकडच्या नंतरची सभा तिथे कराडला होणार आहे. त्या कराडच्या सभेला तुम्ही सगळे आलेच पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. आपल्या संख्येमध्ये मोठ्या संख्येने आपल्याला तिकडे जमायचंय आणि एकदाच काय ना काहीतरी यांना ठेचल्याशिवाय ना दुसरा महाराष्ट्र आपल्याला इकडे घडवावा लागेल आणि ह्या लांड्यांपासून महाराष्ट्राला मुक्ती द्यावी लागेल, मुक्त करावं लागेल. एवढं लक्षात ठेवा. आपण सगळ्यांनी एक संघ राहावा. सगळ्यांनी आज जशी एकजूट दाखवली, सगळ्या चारी बाजूनी आपण सगळे जमलो. खरोखरच मनापासून सगळ्या संघटनांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण शांतपणे माझं ऐकून घेतलं. आपण आज जो संकल्प केलाय तो संकल्प सोडू नका. गायी आपली गोमाता, आपण सगळे गोभक्त म्हणून आपण इथे सगळे जमलो. आपण जसे आज जमलो, वारंवार जेव्हा आपला धर्म आपल्याला हाक देईल आपण तसंच जमायचंय, एवढं लक्षात ठेवा. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद.